जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची अंतिम निवड यादी, फायनल मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि बघूया आता नेमका या घटकाचा कट ऑफ किती गेलेला आहे, मेरिट किती गेलेला आहे. 21/8/2024 रोजी ही लागलेली आहे विद्यार्थी मित्रांनो अंतिम निवड यादी. आणि आता आपण तुमचे कास्ट बघूया किती मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, EWS महिलांचा कट ऑफ गेलेला आहे 86 मार्क, EWS सर्वसाधारण 126 मार्क, SEBC महिला 70 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, SEBC सर्वसाधारण 133 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया आपण. OBC ex serviceman 112 mark, OBC महिला 129 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, OBC सर्वसाधारण 133 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढील कास्ट आहे ती म्हणजे NTD 136 मार्कवर सर्वसाधारण गेला आहे, NTC सर्वसाधारण 133 मार्कवर कट ऑफ गेला आहे, NTB सर्वसाधारण 136 मार्कवर कट ऑफ गेला आहे, ST female 109 मार्कवर कट ऑफ गेला आहे, ST सर्वसाधारण 130 मार्कवर कट ऑफ गेला आहे, SC female 106 मार्कवर कट ऑफ गेला आहे, SC सर्वसाधारण 135 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर ओपन एक्स सर्व्हिसमॅन 123 मार्कवर कट ऑफ गेला आहे, ओपन फिमेल 132 मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि ओपन सर्वसाधारण 138 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 निवड यादी लागलेली आहे. बघू शकता ठिकाण आणि दिनांक 21/8/2024 आणि अधीक्षक पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता साहेबांची साईन पण आहे इथे. आणि इथे बघू शकता 21/8/2024ला प्रसिद्ध केलेली आहे साईडवर. आणि इथे काय काय दिले आहे त्यांनी ते तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. आपल्या चॅनलवर ही PDF टाकलेली आहे. तर या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.